विकासनगर कौठा येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराला रुग्णांचा प्रतिसाद. याबाबत अधिकची माहिती अशी की, दसरा ब्रह्मोत्सवानिमित्त श्री बालाजी charitable trust, Shri Samarth clinic, KT physiotherapy यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी व सल्ला शिबिराचे आयोजन हे विकासनगर कौठा या ठिकाणी दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आले होते. यावेळी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा विकासनगर कौठा येथील जवळपास 70 ते 80 रुग्णांनी लाभ घेतला. यामध्ये रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. यामध्ये डॉक्टर महादजी पाटील बागल, फिजिशियन काकांडीकर, डॉक्टर सुशील रंगदळ, अस्थिरोग तज्ज्ञ, global hospital, doctor Vishnu Tidke, physician, Nanded critical care hospital, doctor Vinod Chavan, त्वचारोग तज्ज्ञ, डॉक्टर सुचिता महेंद्रकर ढगे, स्त्रीरोग व वंध्यत्व तज्ज्ञ, माऊली हॉस्पिटल व श्री समर्थ क्लिनिक, डॉक्टर शिवदास ढगे, बालरोग तज्ज्ञ व जनरल फिजिशियन, श्री समर्थ क्लिनिक, नरसिंह चौक, जुना कौठा, doctor Kaleshwar Tarte, physiotherapy, doctor KT physiotherapy centre, Narsinh चौक, जुना कौठा, साईवन सागर आरोग्य सल्लागार, डायनामिक व न्यूट्रिशन सेंटर, नरसिंह चौक, जुना कौठा इत्यादी डॉक्टर मंडळींच्या वतीने यावेळी सेवा देण्यात आली. या मोफत आरोग्य तपासणी व सल्ला शिबिराचा विकासनगर कौठा येथील असंख्य भाविक भक्त मंडळींनी यावेळी लाभ घेतला.
नमस्कार, मी डॉक्टर सुशील रंगदळ. मी ऑर्थोपेडिक सर्जन, अस्थिरोग तज्ज्ञ आहे, ग्लोबल हॉस्पिटल नांदेड येथे. मी जॉईंट रिप्लेसमेंट, आर्थ्रोस्कोपी, दुर्बिणीचे शस्त्रक्रिया करत असतो. दरवर्षी कवठ्या भागामध्ये डॉक्टर शिवदास ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर मिस्टर वरपडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथं दरवर्षीप्रमाणे बालाजी मंदिरामध्ये शिबिर आयोजित होत असतं. त्याच्यामध्ये येथील आजूबाजूचे जे वृद्ध आणि अस्थिरोगाने ग्रस्त जे पेशंट असतात, ते मार्गदर्शनासाठी येत असतात, सल्ला घेण्यासाठी येत असतात. तर यामध्ये नेमके जे जास्ती पेशंट येणारे असतात, गुडघ्याला दुखणे, कमरेचा त्रास, मानेचे दुखणे ह्या आजारासाठी येत असतात. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे व्यायामाचा भाग जो आहे दिनचर्येमध्ये असणं आवश्यक आहे. रोजच्या कामामध्ये काम करायची पद्धत, समोर खटकन वाकणे, एकदम खाली बसणे, या गोष्टी टाळल्यामुळे बरेच काही गुडघ्याचे आणि कमरेचे आजार त्याच्यामध्ये आपल्याला प्रिव्हेंट करता येतात. आणि रेग्युलरमध्ये सकाळी उठल्यानंतर योगासना आणि बाकीचे जे काही मसल स्ट्रेंथनिंग एक्झरसाईज म्हणतो आपण, मांसपेशीमध्ये ताकद वाढवण्याचे व्यायाम जे असतात, ते केल्यामुळे या गोष्टींना आपल्याला आळा घालता येतो. बसण्या उठण्याची काळजी, खाली मांडी घालून बसणे, पायऱ्या चढउतार करणे, भारतीय शौचालय वापरणे, या गोष्टीमुळे पण गुडघ्याचे त्रास वाढतात. हे आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टीमधून आपल्याला टाळता येऊ शकतो. आणि पुढचे जे गंभीर याचं स्वरूप जे वाढतं आणि त्याचे जे गंभीर आपल्याला इलाज करावे लागतात ते पण टाळता येऊ शकतात. तर लोकांनी रेग्युलर एक्सरसाइज आणि बसण्या उठण्याची काळजी घेऊन कमरेचे आणि गुडघ्याचे बरेच काही आजार आपल्याला टाळू शकता येतात. रुग्णाचा प्रतिसाद खूप चांगला आहे. जवळपास आम्ही जवळपास 75 ते 80 पेशंट बघितले. याच्यामध्ये कमरे गुडघेचे त्रस्त असलेले लोक इथे येत असतात आणि दरवर्षीच चांगला प्रतिसाद येत असतो.
आहारामध्ये काही बदल करायला पाहिजे का रुग्णांनी?
आहारामध्ये रुग्णांनी तेलकट, तुपकट जे पदार्थ ज्याच्यामुळे आपलं वजन वाढतं त्या गोष्टी टाळल्यामुळे गुडघ्याचे आणि दुसरे जे काही वेट बेरिंग जॉईंट्स म्हणतो आपण, ज्या शरीरातल्या सांध्यावर वजन पडतं ते वजनाचे प्रादुर्भाव आपल्याला खाण्याच्या आहारातून वजन कंट्रोलमध्ये ठेवल्यामुळे कमी होऊन जातात. त्याच्यामध्ये तेलकट, तुपकट पदार्थ, अति गोड पदार्थ ह्या खाण्याला अवॉइड केलं आपण, टाळलं तर वजन कंट्रोलमध्ये राहतं आणि इनडायरेक्टली सगळ्याच सांध्याला त्याचा फायदा होतो.
सर, मी विकासनगर ग्रामीण सोसायटीचा अध्यक्ष आहे आणि या भागात शिवदास ढगे साहेब हे आमचे सभासद आहेत आणि ग्लोबलचे डॉक्टर रांदड सर यांनी चांगल्या प्रकारची तरुणाला सेवा दिलेल्या शिबिर घेतलेलं आहे आणि या शिबिरामध्ये भरपूर लोकांनी ज्यांना गुडघ्याचा, मणक्याचा त्रास आहे, तर इथं पुजारी जे आहेत महाराज, त्यांनाही त्रास होता. साहेबांनी मोठ्या आस्थेनं आमदार साहेबांनी त्यांना चिठ्ठी वगैरे लिहून दिली आणि त्यांना सांगितलं तुम्ही या म्हणून. तर खरोखरच यांचं समर्थ क्लिनिक कौठा आणि ढगे सर हे आमचे घरचे आहेत ढगे साहेब, पण डॉक्टर साहेब पाहुणे आहेत. डॉक्टर साहेब इथं आले, त्या रुग्णाची सेवा केली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. भगवान बालाजीच्या आशीर्वादाने यांना अशी सेवा घडो ही विनंती करतो भगवान बालाजी. हे ढगे साहेब आम्हाला जामा कळतं सुद्धा समजा येतं, 10 वर्षापासून सेवा देतात.
आमचे मित्र शिवप्रसाद ढगे सर यांनी आम्हाला काल 3 दिवसापूर्वी आवाहन केलं की आज आपल्या बालाजी मंदिरामध्ये एक त्वचारोग शिबिर, तपासणी शिबिर आपण अरेंज करत आहोत आणि मग त्यांच्या त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मी इथं आलो आहे. मला वाटतं ही तिसरी वेळ आहे. दरवर्षी आम्ही इथं एक शिबिर असं कंडक्ट करत असतो आणि या दरम्यान पेशंटला आम्ही बेसिकली आरोग्य शिक्षणाचा भाग आहे, त्यांना आम्ही सांगतो की त्वचा रोगाची म्हणजे काय काळजी घ्यायला पाहिजे पावसाळ्यामध्ये. म्हणजे जनरली गजकर्ण किंवा फंगल इन्फेक्शन हे पावसाळ्यामध्ये फार कॉमन असतात आणि त्यांच्यापासून आपण कशी काळजी घ्यावी त्याचं आम्ही एक आरोग्य शिक्षण या सगळ्या रुग्णांना दिलेलं आहे आणि दरवर्षी हा आम्ही कॅम्प कंडक्ट करत असतो. त्यामुळे मी ढगे साहेबांचे पुनश्च आभार मानतो आणि इथल्या सगळ्या ट्रस्टचे सर्वांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली.
बऱ्याच दिवसापासून डॉक्टर शिवदास ढगे समर्थ क्लिनिकच्या माध्यमातून सुचिता महेंद्रकर उर्फ ढगे हे दोघंही दाम्पत्य या कौठा विभागामध्ये नव्हे तर पूर्ण नांदेड विभागामध्ये मागील 7, 8, 10 वर्षापासून सतत कुठे ना कुठेतरी मोफत शिबिर घेत असतात आणि ह्या मोफत शिबिरामधून लोकांचं आरोग्य बाधित ठेवण्यासाठी, साबित ठेवण्यासाठी ते सतत कार्यरत आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून आज श्री बालाजी मंदिर, विकासनगर, कौठा येथे ब्रह्मोत्सव चालू आहे. या ब्रह्मोत्सवाच्या निमित्ताने या परिसरातील नागरिकांचं आरोग्याची तपासणी आज ते समर्थपणे करत आहेत आणि त्यांच्याबरोबर आलेले बरेच डॉक्टर आहेत, MD medicine आहेत, स्किन स्पेशलिस्ट आहेत, डेंटल डॉक्टर आहेत, फिजिओथेरपिस्ट आहेत, असे गायनकोलॉजिस्ट आहेत. तर मी श्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे त्यांना त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आभार मानतो सर्व टीमचं. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर काळेश्वर तरटे, मी फिजिओथेरपिस्ट आहे. तरी आता भरपूर दिवसापासून आपण कौठा या एरियामध्ये बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट मंदिर आणि त्याचबरोबर समर्थ क्लिनिकचे ढगे सर आणि माझं KT physiotherapy clinic, आम्ही सगळेजण मिळून या एरियामध्ये होईल तेवढ्या आरोग्य शिबिराद्वारे लोकांची जनजागृती, आरोग्याबद्दलचं जे अवेअरनेस आहे ते आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर जसं आता मी ॲज अ फिजिओ म्हणून एक सांगतो की जसं ऑर्थोपेडिक सर्जननी आता सांगितलंय की प्रत्येकाने आपल्या सांध्यांची जी आपण काळजी घेतली जाते, त्याचबरोबर ती काळजी घेत असताना व्यायामाचं महत्त्व हे खूप महत्त्वाचं आहे. तर बदलत्या काळानुसार तुम्ही करणारा योग्य व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे. जसं की ज्याप्रमाणे तुमचे मानेची नस दबणे, कमरेची नस दबणे असतील, गुडघ्याचे असतील, हाडा सांधूंचे जे काही आजार असतात, या गोष्टी फक्त व्यायाम करूनच कमी होतात असं पण नसतं, की ज्याच्याकरून कसं आहे की त्या गोष्टी काही प्रमाणामध्ये मेडिसिन पण घ्यायला पाहिजे आणि ज्या गोष्टीला मेडिसिन कमी होत नाही अशा गोष्टींसाठी व्यायाम पण खूप महत्त्वाचा असतो. योग्य डॉक्टरचा सल्ला आणि योग्य व्यायामाचा सल्ला हा योग्य तज्ज्ञांकडून घेतला तर हे जास्तीत जास्त आपल्या आरोग्यासाठी आणि शरीरासाठी पण खूप महत्त्वाचं राहतंय. आणि त्याचबरोबर दसऱ्याच्या या निमित्तानं आम्ही होईल तेवढे सगळेजण टीम या कौठा एरियामध्ये असंच अवेअरनेस पसरवत राहोत. यासाठी सगळ्यांना शुभेच्छा, दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी आरोग्य सल्लागार साई आणि आजकाल जे बिघडलेलं खानपान आहे, आज आपण इथे आरोग्य सल्लागार शिबिर लावलेलं आहे. ते खूप साऱ्या लोकांचा आम्ही चेकअप करत आहे. खूप साऱ्या लोकांना आहाराबद्दलचं नॉलेजच नाही आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की काही पण खाल्ल्यामुळे मग आपल्याला बिमाऱ्या लवकर अट्रॅक्ट होतात. आणि आम्ही खूप साऱ्या लोकांना तेच सांगतो की आपण आपल्या 80% आपल्या आहाराकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि जर आपण आहाराकडे लक्ष दिलं तर आपण हेल्दी राहू शकतो. आणि सोबतच व्यायाम आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आपल्या खानपानामधून आजकाल बिघडलेल्या आहेत त्या दुरुस्त करसाल तर खूप सारे असे रोगांपासून तुम्ही वाचू शकता. आणि त्याचमुळे आम्ही ही जागरूकता फैलवण्यासाठी जागोजाग कॅम्प घेत आहोत आणि या कॅम्पच्या मार्फत लोकांना मार्गदर्शन करत आहोत की तुमच्या आहारामध्ये बदल करण्यासाठी. सो आम्हाला ही संधी या बालाजी ट्रस्टने दिली. सो thank you, त्यांचा धन्यवाद करेल मी. So thank you.
संस्थान बालाजी मंदिर संस्थान विकासनगर या मंदिराची स्थापना 2000 नऊ रोजी झाली. तर या ठिकाणी माझे परम प्रिय मित्र भाग देशपांडे यांनी आपल्या जीवाचं रान करून या मंदिराची स्थापना केली. हे मंदिर स्थापन होत असताना अनेक अडचणी आल्या, पण त्या अडचणीवर मात करून त्यांनी विशेष अशा प्रकारचं हे मंदिर स्थापन केलं, यांची ट्रस्टी केली आणि ट्रस्टी करून आज तागायत 15 वर्षापासून मी या मंदिराच्या सेवेसाठी तत्पर आहे. हा जो भाग आहे सगळ्या नांदेड जिल्ह्यातल्या नांदेड शहरातला मध्यभाग आहे आणि या ठिकाणी बहुतेक पुष्कळ लोक येतात आणि शिबिरांची सुद्धा, वेगवेगळ्या शिबिरांची सुद्धा या ठिकाणी तपासणी, खेळ खेळणे, इतर सगळे साहित्य या ठिकाणी केल्या जाते आणि आनंद असा या ठिकाणी लुटला जातो.